साक्री तालुक्यातील कुडाशी दरेगाव इथं जळगाव परिमंडळ माननीय मुख्य अभियंता मुलानी यांच्या हातून एकाच वेळेस 60 ग्राहकांना विद्युत वितरण कनेक्शन वाटप करण्यात आले. तसेच स्मार्ट योजना सोलर रूफटॉपसाठी प्रमुख मार्गदर्शन धुळे मंडळ सन्माननीय अधीक्षक अभियंता सायस दराडे यांचे लाभले. तसेच स्मार्ट सोलर योजना, वीज सुरक्षितता, वीज बिल भरणा यावर प्रमुख मार्गदर्शन धुळे ग्रामीण विभागाचे कार्यकारी अभियंता प्रीतम काळे यांनी उपस्थित ग्राहक ग्रामस्थांना केले. पिंपळनेर उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता सन्माननीय योगेश काळे यांनी उपस्थित ग्राहकांना, ग्रामस्थांना महावितरणच्या विविध योजनेचे मुख्य माहिती दिली. तसेच समस्त गावकऱ्यांचे आभार मानले. कार्यक्रमाला धुळे ग्रामीण विभागातील समस्त अधिकारी वर्ग उपस्थित होते. दरेगावातील सरपंच ताईसो जयंतीताई दिलीप भोये यांनी केलेल्या सहकार्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक विक्रम दादा भोये यांचे अनमोल सहकार्य लाभले. समस्त ग्रामस्थांनी दिलेली साथ तसेच प्रथमच आपल्या उपविभागातील गावपाड्यांमध्ये मुख्य अभियंता तसेच अधीक्षक अभियंता यांची प्रमुख उपस्थितीमधून मार्गदर्शन लाभले. सर्व वरिष्ठ सन्माननीय अधिकाऱ्यांनी दिलेला अनमोल वेळ याबद्दल सर्वांचे आभार श्री सुभाष बार्रे यांनी व्यक्त केले.
बंधूंनो व गावकरी मंडळींनो, हे आपल्या सर परिमंडळामध्ये हे पहिलं गाव आहे ज्या ठिकाणी ॲट ए टाइम 70 मीटर घ्यायला येतं. ह्या गावाची लोकसंख्या जास्तीत जास्त, घराची संख्या एक 200-250 घरं असतील ह्या घरामध्ये, परंतु आता 60 मीटर बसले तर उर्वरित लोक सध्या मीटर घेणार. कारण का तर हे जे आता पावसाळा सुरू झाल्यानंतर, आता मार्चमध्ये पावसाळा सुरू झाला तर जे ॲक्सिडेंट होणार आहेत, कुणाच्याही घरामध्ये शॉक लागणार नाही. मातीचे घरं असतात, कुडाचे घरं असतात, ग्रामीण भागामध्ये करंट उतरण्याचं प्रमाण जास्त असतं. आता ह्या 60 लोकांनी ज्यांनी कनेक्शन घेतलं तिथं बिलकुल धोका नाही सर, कसलाही धोका नाही. आणि उर्वरित गावांना सध्या यांचं बघून सगळ्यांनी कनेक्शन घ्यावं. कोटेशन फार कमी असेल इथं. कोटेशन किती असेल? 1000 किंवा 500, 1200 रुपये कोटेशन. 1200 रुपये हे आपल्या जीवापेक्षा मोठी गोष्ट नाही आहे, पण याच्यापासून आपला जीव वाचतो. आता हे जे लहान मुलं शिकतात शाळेमध्ये, हे लहान बाहेर मुलं आहेत, ह्या लोकांचा हे लेकरं घरातच असतात, आपण कामाला जातो, बाजाराला जातो, पण ह्या लेकरांना चुकून कुठं हात लागला इलेक्ट्रिकल पार्टला, तुमचा आकडा असतो, गडबडीत कुठं तरी जीप आली, कुणाची तरी जीप आली तर काढायला जातात, आपले बाय माणसं आकडा काढायला जातात. आणि खरं म्हणजे हे सरपंचानं जे केलं हे फार मोठं पुण्याची गोष्ट आहे. आमच्या कारकिर्दीत भरपूर असे आकडा काढायला, आकडाला लावायला जाऊन ॲक्सिडेंट झालेले आहेत. आम्ही दररोज बघतो ह्या गोष्टी, परंतु या गावानं हे चांगला उपक्रम लावला आहे. उर्वरित लोकांनी पण आपल्या घरातल्या माणसात सेफ्टीसाठी, हे बघ, वीज बिल भरायचा आकड्याचा ह्याच्या संबंधापेक्षा जीव सर्व, तुम्ही वाचले तर पुढं काहीतरी करू शकता. आणि आमचा हा शत्रू, या वीज हा शत्रू असा तुम्हाला दिसत नाही, बाकी इतर साप दिसतो, काही ऍक्सिडेंट झाला, रोडला खड्डा दिसतो, पण हे न दिसणार अशी वस्तू आहे. तुम्हाला दिसत नाही याच्यात वीज उतरली म्हणून. अचानक आपला हात लागला, बाया माणसाचा हात लागला. आता आम्ही कित्येक वेळेस आम्ही बघितलेले, स्वयंपाक करताना लेडीज शेगडीवर स्वयंपाक करतात, वल्ल अंगण पूर्ण वल्ल असतं, ते कॉईल जे असते सर, त्याचा थोडा तुकडा त्यात आपला जो तवा असतो त्याला लागलेला असतो, ते कळत नाही खरं, ऍक्च्युअली तुटून ते वरी लागतं. जागेवर महिला खतम झालेल्या आम्ही पाहिल्यात आमच्या कारकिर्दीमध्ये. तर ह्या गावानं फार चांगला उपक्रम आणि असंच उर्वरित लोकांनी केवळ आपल्या घरच्या माणसाला कसलाही धोका होऊ नये या दृष्टीनं. दुसरं महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आता हे जे 60 लोकांनी मीटर गेले यांना केवळ 2500 रुपयामध्ये, हे सर्व BPLच्या अंडरचे ग्राहक आहेत, 2500मध्ये 45,000चं सोलार येणार आहे. म्हणजे लाईट बिल 1 रुपया पण तुम्हाला येणार नाही. आजच पुढच्या महिन्यामध्ये आमची ही योजना आहे. आता जे सरांनी आम्ही पॉम्पलेट हातामध्ये घेऊ दिले, फक्त 2500 भरायचे. आता हे तुम्ही मीटर घेतलं 1200 रुपयात, आता 2500 रुपये भरले, तुम्हाला कधीच 25 वर्षे कधीच बिल 1 रुपया येणार नाही तुम्हाला. आणि सेफ्टी, आणि गावात सगळीकडे हे केबल होऊ द्या, ह्याला बाकीच्या लोकांनी कुणाही आडवं येऊ नका, कारण हे तुमच्या मुलाबाळाचं, तुमच्या बाया माणसाचं संरक्षण करणार आहे. आणि सर, ह्या गावाचे प्रथम जे सरपंच महिला आणि त्यांचे मिस्टर आहेत, यांनी जे ह्या गावाकरता पुढाकार घेतला त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो महावितरणतर्फे आणि जळगाव मंडळात हे परिमंडळातर्फे. आणि आपण गावकऱ्याने त्यांना सरपंचाला होकार दिला, कसलाही अडचणी न, कसलाही न राजकारण, का याच्यात राजकारणाचा संबंध नाही आहे, हे केवळ आपल्या घरच्या माणसाचा जीवदान करायचा संबंध आहे. त्या कोणताही कार्यक्रम असो, आपल्या तर मिरवणूक असते, गणपती मिरवणूक असते, आपल्या तारा वगैरे खाली लोंबलेल्या असतात, कधी कधी ते आपण कनेक्शन घेतो त्याच्यात कुठेतरी ओढून ते धोका होऊ शकतो. तर हे पूर्णपणे सुरक्षा आपल्या गावाशी झाली आहे. आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. Thank you.
Dhule शहरातील वाचकांच्या 22 वर्षापासून पहिल्या पसंतीचे दैनिक, दैनिक शब्दगंगा, निर्भय वाचकांचे निर्भय दैनिक. दररोज हजारो वाचक जोडणे हाच आमचा संकल्प. केवळ व्हॉट्सॲपवरच नाही तर दैनिक शब्दगंगाचा रंगीबिरंगी मुद्रित अंक दररोज सकाळच्या चहासोबत वाचकांच्या प्रत्यक्ष हातात असते आणि व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून आपल्या वाचकांचा आकडा लाखांच्या घरात आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा.